नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक अशा योजनेबाबत जी की महाराष्ट्रातील हजारो कुटुंबांना आधार देते. संजय गांधी निराधार अनुदान योजना. ही योजना कोणासाठी आहे, किती पैसे मिळतात आणि अर्ज कसा करायचा, चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. गरीब, विधवा आणि अपंग आणि आजाराने त्रस्त असलेल्या लोकांना आधार देणे आणि एक स्थिर उत्पन्न त्यांना निर्माण करून देणे या योजनेचे मुख्य उद्देश आहे. मंडळी, ह्या योजनेच्या माध्यमातून मिळणारे लाभ पाहूया. तर बघा मंडळी, एक लाभार्थी असल्यास 600 रुपये मिळतात आणि पात्र कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असतील तर त्यांना 900 रुपये मिळतात. बघा, काही जिल्ह्यामध्ये व राज्य शासनाच्या ताज्या निर्णयानुसार 1500 रुपयापर्यंतची आर्थिक मदत दिली जात आहे. तर बघा मंडळी, ह्या योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयापर्यंतची तुम्हाला आर्थिक मदत मिळणार आहे. कारण सरकारने काही दिवसापूर्वीच काही निर्णय घेतले आहेत, त्या निर्णयानुसार 1500 रुपयापर्यंतची तुम्हाला आर्थिक मदत मिळणार आहे मित्रांनो. त्याच्या अगोदर 600 रुपये मिळायचे, 600 एकापेक्षा जास्त असले तर 900 रुपये मिळायचे. तर बघा, आता प्रत्येक लाभार्थ्याला 1500 रुपये मिळणार आहेत. ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे मित्रांनो. DBTच्या माध्यमातून ही रक्कम तुमच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, DBTच्या माध्यमातून होणार आहे मित्रांनो. या योजनेची पात्रता काय आहे? तर बघा, लाभार्थी महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असला पाहिजे. नंबर 2, BPL यादीत त्याचं नाव असलं पाहिजे किंवा वार्षिक उत्पन्न 21,000पेक्षा कमी असलं पाहिजे. नंबर 3, निराधार पुरुष किंवा महिला 65 वर्षाखालील असली पाहिजे. तर बघा, 65 वर्षाखालील म्हणजे वयाची पण अट आहे, 65 वर्षाखालील व्यक्तींना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. नंबर 4, विधवा घटस्फोटित महिला असली पाहिजे. नंबर 5, अनाथ आणि अपंग असले पाहिजे. मग ह्याच्यामध्ये अपंगासाठी काही वाढीव रक्कम मिळणार आहे मित्रांनो. त्यामध्ये अपंगासाठी 1000 रुपये वाढवलेले आहेत मित्रांनो. नंबर 6, गंभीर आजारग्रस्त असलेले पाहिजे. क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग या व्यक्तीला लाभ मिळणार आहे. नंबर 7, ट्रान्सजेंडर, देवदासी, अविवाहित महिला 35च्या पुढची पाहिजे. नंबर 8, कैद्याच्या पत्नी किंवा सिकल सेलग्रस्त हे सर्व ह्या योजनेसाठी पात्र राहणार आहेत मित्रांनो.
या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे काय आहेत ते पाहूया. तर बघा, नंबर 1 आधार कार्ड आहे. नंतर नंबर 2 रहिवासी व उत्पन्नाचा पुरावा लागणार आहे मित्रांनो, रहिवासी व उत्पन्नाचा पुरावा लागणार आहे. नंबर 3 मृत्यूचा दाखला लागणार आहे. जर मृत्यू प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर ते पण लागणार आहे मित्रांनो. नंबर 4 अपंगत्व, म्हणजे अपंगत्व दिव्यांग प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, अपंगत्व असलेलं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. नंबर 5 बँकेचे पासबुक, तुमच्या स्वतःचे बँकेचे पासबुक आणि पासपोर्ट साईजचे फोटोज लागणार आहेत इत्यादी कागदपत्रे लागणार आहेत. या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी तुम्हाला एवढे कागदपत्र द्यावे लागतील. या योजनेची अर्ज प्रक्रिया काय आहे हे पाहूया मित्रांनो. या योजनेसाठी दोन प्रकारे अर्ज करता येतो. त्याच्यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे मित्रांनो. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला तहसील किंवा जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तुमच्या गावातील जो तलाठी कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जाऊन पण तुम्हाला अर्ज करता येणार आहे मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला आपले सरकार महा DBT या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे मित्रांनो. म्हणजे मंडळी, ही योजना गरीब आणि निराधार कुटुंबासाठी मोठा दिलासा आहे. जर तुम्ही पात्र असाल तर नक्की अर्ज करा. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.